जिथे आपण पाहणार आहोत शिवाजी महाराजांची सुरुवातीची राजकीय कारकीर्द, शहाजी महाराजांचं मार्गदर्शन आणि स्वराज्याचं संकल्पनेचं मूळ बीज, शिवरायांची घडण आणि शहाजी राजांचं स्वराज्याचं स्वप्न. शहाजी महाराजांच्या नजरेतून पाहिलं तर त्यांचा मोठा वारसा म्हणजे शिवाजी महाराजांची घडण. आपल्या मुलामध्ये असलेले तेज, दूरदृष्टी आणि पराक्रमाचं बीज ओळखून शहाजीराजांनी त्याला योग्य वेळी योग्य दिशा दिली. बंगलोरमधील शिक्षण आणि मार्गदर्शन. शिवराय जेव्हा लहान वयात जिजाबाईंनी घेऊन बंगलोरमध्ये आले, तेव्हा शहाजीराजांनी स्वतः त्यांच्या शिक्षणाची आखणी केली होती. शस्त्रविद्या, तलवारबाजी, धनुर्विद्या आणि मल्लविद्येचे विशेष शिक्षक नेमले. घोडेस्वारी आणि युद्धशास्त्र, दक्षिणेतील नामवंत अश्वारूढ योद्ध्यांमार्फत प्रशिक्षण. राजनीती आणि न्यायशास्त्र, न्याय, धोरण आणि प्रजेचा आदर या गोष्टी शिकवल्या. धर्मग्रंथ वाचन, रामायण, महाभारत, भगवद्गीता आणि संत वाङ्मयाचा गाढा अभ्यास. शहाजीराजांनी शिवरायांना नेहमी सांगितलं, राजा असणं म्हणजे सत्ता गाजवणं नव्हे, तर प्रजेच्या हितासाठी झिजणं. जिजाबाईंचा प्रभाव आणि धर्मसंस्कार. शहाजी महाराजांनी जरी राजकीय प्रशिक्षण दिलं तरी धर्म, नीतिमत्ता आणि आदर्श जीवनाची शिकवण जिजाबाईंकडून मिळाली. शहाजीराजांचा नेहमी विश्वास होता, शिवरायांच्याही त्यांची खरी गुरु आहे. त्यामुळे त्यांनी जिजाबाईंना संपूर्ण स्वातंत्र्य दिलं. शिवरायांची घडण संयमी परंतु निर्भय योद्धा म्हणून व्हावी हीच त्यांची मनीषा होती. ही कथा आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. पुणे संस्थान आणि त्यांचं पुनरुज्जीवन. शहाजी राजांनी शिवाजीला राजकारणात उतरवण्याचा पहिला डाव म्हणजे पुण्याच्या जहागिरी स्वरूपात दिलं जाणं. पुणे ते त्या काळी मुघल आणि आदिलशाही दरम्यान धुमसणारा भाग होता. शहाजी महाराजांनी शिवरायांच्या देखरेखीखाली पुणे वसवण्याचा निर्णय घेतला. शहाजीराजांचे सचिव दादोजी कोंडदेव यांना शिवरायांचं संरक्षण आणि सल्लागार म्हणून नेमलं. हा निर्णय म्हणजे स्वराज्य निर्मितीच्या प्रक्रियेतील सर्वात महत्त्वाचं पाऊल होतं. स्वराज्य ही कल्पना. शहाजी महाराजांच्या नजरेतून बऱ्याच जणांना वाटत होतं की स्वराज्य ही फक्त शिवाजी महाराजांची संकल्पना होती, पण त्यांचं बीज शहाजीराजांच्या मनात आधीच रुजलेलं होतं. निजामशाही, आदिलशाही, मुघलशाही सगळ्या सत्ताधाऱ्यांना शहाजी महाराजांनी जवळून पाहिलं. त्यांनी अनुभवलेलं दक्षिणेकडील जुलूम, सामान्य माणसांची दीन अवस्था आणि हिंदवी अस्मितेचा अभाव हे सगळं त्यांच्या मनात सलत होतं. त्यामुळेच त्यांनी शिवरायांमध्ये स्वराज्य या संकल्पनेचं रोप लावलं. दादोजी कोंडदेव आणि शहाजी राजांचं पत्रव्यवहार.
शहाजीराजांनी नियमितपणे पुण्याच्या घडामोडीबाबत दादोजी कोंडदेव यांच्याशी पत्रव्यवहार केला. या पत्रांमधून शिवरायांना दैनंदिन अभ्यास, जनतेशी संवाद आणि राजकीय चतुराई याबद्दल समाधान व्यक्त केलं जात असे. एक प्रसिद्ध पत्रात शहाजी महाराज लिहितात, "हा बालक पाहता माझं स्वप्न प्रत्यक्षात येईल याची मला खात्री वाटते." शिवरायांची स्वराज्य निर्मिती, शहाजीराजांची आशीर्वादरूप साथ. शिवराय जेव्हा तोरणा किल्ला घेतात, जेव्हा त्यांनी मुघलांना लढा द्यायला सुरुवात केली, तेव्हा शहाजी महाराज अधिकृतपणे त्यांना पाठिंबा देऊ शकले नाहीत, पण मनापासून त्यांचा आशीर्वाद शिवरायांसोबत होता. त्यांनी आपला मुलगा जरी स्वतंत्र वाटेवर पाठवला तरी त्यांचं प्रत्येक पाऊल ते अनुभवत, समजून घेत होते. शहाजीराजांना हेही माहीत होतं की त्यांना आदिलशाही दरबारात नोकरी करत राहावं लागेल, पण त्यांचा आत्मा मात्र शिवरायांच्या स्वराज्यात मुक्तपणे विहार करत असे. तक्रार नाही, अभिमानच. शिवरायांनी स्वराज्यासाठी बंड उभारलं आणि त्यात आदिलशाहीशी लढा दिला. तेव्हा काही जणांनी शहाजीराजांना बदनाम करण्याचा प्रयत्न केला, पण शहाजी महाराज शांतपणे म्हणाले, "माझ्या मुलाने जर जनतेच्या भल्यासाठी तलवार उचलली असेल तर मी त्याचा अभिमानच बाळगीन." या उद्गारातूनच शहाजीराजांचं राष्ट्रभक्तीचं श्रेष्ठ रूप दिसून येतं. या भागात आपण पाहिलं की शहाजी महाराजांनी शिवरायांना केवळ जन्म दिला नाही, तर एक परिपूर्ण विचार दिला, ज्यातून स्वराज्याची पायाभरणी झाली. आता पुढील भागात पाहू शहाजी महाराजांचं अपहरण आणि त्यावर शिवरायांची अतुलनीय प्रतिक्रिया. जर ही कथा तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा. अशाच ऐतिहासिक आणि प्रेरणादायी गोष्टींकरता सबस्क्राईब करा.